रामकृष्ण हरी, शुभ दुपार. कशी यूट्यूब फॅमिली? मस्तच असणार, मी पण मस्त आहे बरं का. व्हिडिओ टाकायचं कारण असं आहे, सासू सुनाचे व्हिडिओ टाकते ना मी, तर मी 2-4 दिवसापासून सासू सुनाचे व्हिडिओच नव्हते टाकले, पण मला लय कमेंट येऊ राहिल्या ते पहिले व्हिडिओला का सासू सुनाचे व्हिडिओ का नाही टाकते तुम्ही, छान वाटते ऐकायला, किंवा ज्या ज्या सुनांना चांगलं म्हणजे चांगलं प्रकाश पडतो त्या ज्या सुनांवर, तर त्या तर अशा सुधारायला लागल्या, त्यांना कळायला लागलं कशापासून काय होतं, आपण त्रास दिल्यामुळं काय होतं, कशामुळं होतं, मग कुठंतरी आपण थांबायला पाहिजे काहीतरी. तर असं बऱ्याचशा <clears throat> सुनांवर असं असर पडू राहिला. तर मग मला कमेंट येऊ राहिल्या, बा तुम्ही टाका व्हिडिओ, का बरं टाकते नाही व्हिडिओ, चांगलं वाटतं म्हणे आम्हाला ऐकायला, आम्हाला पण थोडंसं त्याच्यातून काहीतरी भेटतं का बा. <clears throat> कोणाची मुलगी असेल तर मुलीला पण समजून सांगत्या, नको बाई असं करू का तसं करू, किंवा कोणाची सून असली तर सुनाला पण सांगत्या का, किंवा सुनाच्या <clears throat> सासूलासुद्धा वाटतं नाही गाड्या आपल्या सुनाला असं त्रास नाही द्यायला पाहिजे, किंवा सुनाला पण वाटतं नाही गाड्या आपण कुठंतरी थांबायला पाहिजे, आता आपल्याला ना आपलं परपंच करायचा, आपला नवरा सांभाळायचा, पोरं सांभाळायचे. तर असे मला कमेंट येत आहे. तर एका ताईची कमेंट अशी आली का सुनांना सासा नको आहे, त्यांना सासांची खूप अडचण होती, सासू सासऱ्यांची, घरातल्या माणसांची, वेगळं राहायला पाहिजे, वेगळं सगळं काही वेगळं पाहिजे. पण दुखणे बाणे आल्यावर कसं सासू सासऱ्याचं ध्यान येतं, मग कसं वाटतं का सासू सासऱ्यांनी आपल्याला काहीतरी मदत करायला पाहिजे किंवा आपल्याला घरातल्या कामात मदत करायला पाहिजे, मग कशी आठवण येते. तर त्या ताईला माझं एवढं एकच सांगणं आहे का असं हे प्रत्येकाला वाटतं, प्रत्येक सुनाला वाटतं किंवा प्रत्येक सासूला पण वाटतं, काही दुखायला लागलं तर आपलं कोणीतरी येऊन करावा, सुनाने करावा, कोणी म्हणजे कोणीतरी आपल्याला आधार द्यावा, असं प्रत्येक सुनाला प्रत्येक सासूला पण वाटतं बरं का. तसंच सुनाला पण वाटतं का बा जरी आपण वेगळं राहिलो तरी पण मग आता आज आपली परिस्थिती तशी नाही आहे, आज आपल्याला बरं नाही आहे, आज आपण उठून स्वयंपाक करू शकत नाही, आपल्या लेकराबाळांना जेवू घालू शकत नाही, तर आपल्याला सासूनी किंवा जवळ असलेल्या नातेवाईकांनी मदत करायला पाहिजे. असं हे प्रत्येकाच्या भविष्यामध्ये असं आहे. असं काही नाही का म्हणजे तेच वेगळ्या राहत्या मग त्यांना सासू सासरे नको आहे आणि का बा त्या वेगळ्या राहत्या, मग त्यांना सासू सासरे नको आहे आणि मग आजारी पडल्यावर सासू सासऱ्याची अपेक्षा करते, असं काही नाही बरं का. हे प्रत्येकाला वाटतं. दुखणं आल्यावर हे प्रत्येकाला आठवण येते. पण काही काहींची अशी गोष्ट आहे का फक्त कामापुरतं विचारायचं, आपला स्वतःचा मतलब असला तर विचारायचं, नाहीतर सासूला नाही विचारायचं आणि सासऱ्याला पण नाही विचारायचं, असं काहींचं फक्त घेण्यासाठी, फक्त लेना बँक की देना बँक अजिबात नाही, असं आहे काही काहींचं. तर त्या ताईचं पण म्हणणं बरोबर आहे का बा सून वेगळी राहायला किती मजा वाटते तिला, सासू सासऱ्यांचं करायला नको, त्यांचं काही उठबस करायला नको. आणि आयतं म्हणजे काही दुखणं बाणं आलं किंवा काही अडचण आली, आडी अडचण आली तर मग कशी सासू सासऱ्यांची अपेक्षा करते. ही बात खरी आहे. मला ती कमेंट खूप आवडली तिचीवाली, खूप म्हणजे खूप आवडली बरं का. पण काही गोष्टी आपण पण एवढ्या म्हणजे समजून घ्यायच्या राहत्या, धरसोड करायची राहती, आपल्या मुलासाठी पण धरसोड करायची राहती. समोरच्याला नाही, समोरचं अज्ञान राहिलं ना तर आपण पण अज्ञान नाही व्हायचं काही गोष्टीला. काही गोष्टी आपण समजून घ्यायच्या राहत्या. जाऊ द्या, कधीतरी सुधरल, कधीतरी होईल, कधीतरी ठिकाणावर येईल. सांगणारा कवर सांगणारे, शिकवणारा तिला कवर शिकवणारे, आणि त्याचे पण कवर ढवळे काळे राहणारे, ढवळे होणारच आहे एक दिवस शिकवणाऱ्याचे बी. तर असं थोडंसं आपण पण काही गोष्टी समजून घ्यायच्या राहत्या. ते काय होतं, समोरचं जसं वागलं तसं आपण जर वागलं ना तर कोणतीच गोष्ट मेराला जात नाही. मग ती कायमची कटकटच राहते, सासूची म्हणा का सुनाची म्हणा का सासऱ्याची म्हणा का नवऱ्याची म्हणा, कायमची कटकट राहते बरं का ती. <clears throat> तर मग मी ते माझं तर तेच म्हणणं आहे, असं प्रत्येक ठिकाणी तेच आहे, सासूचं बी सुनाचं बी. सुनांना बी आजकाल सासू सासरे चालती नाही, घरात जास्त कुटुंब चालत नाही, नवरा आणि बायको. पण किती बी वागू द्या, किती कसे वागू द्या, कसे राहू द्या, पण वेळ काळायला तर त्यांचीच आठवण येते ना सासू सासऱ्यांची. कशी मग वेळ काळायला अपेक्षा त्यांचीच करते ना. हे तर मला काही आठवत नाही बरं का बोलण्याचं ही गोष्ट, पण मग मला जशा कमेंट येतात तसं मला उत्तर द्यावं लागतं. ही बात खरी, म्हणजे द्यावंच लागतं उत्तर मला जशा कमेंट येतात तशा, नाही तर मग माझे व्हिडिओज कोणी पाहायचं नाही. म्हणशील ती बाई आपल्याला रिप्लाय देत नाही, मग काय करायचं. मग त्याच्यामुळं मला रिप्लाय देणं भाग आहे हा. तर ही बात खरी आहे. आजकाल फक्त नवरा आणि बायको, आणि फक्त काही अडचण आली तर त्यांनाच नातेवाईक दिसते, अशी गंमत आहे. बाकी इतर दिवशी नाही दिसते नातेवाईक कोणालाच, असं बऱ्याच ठिकाणी पाहते मी आता. तर असं आहे, पण असं करायला नाही पाहिजे. प्रत्येकाने आपल्या आपल्या याच्यात राहायला पाहिजे, असं करायला नाही पाहिजे, माझं तेच म्हणणं आहे. परत सगळ्यांना सगळ्यांना नातेवाईक आहे, सगळ्यांना आई आहे, सगळ्यांना बहीण आहे, सगळ्यांना म्हणजे प्रत्येकाच्या घरात जसं कुटुंब आपल्या घरात आहे तसं दुसऱ्याच्या घरात आहे. तर सगळ्यांनी म्हणजे असं चांगलं राहायला पाहिजे. नाही गड्या, आज आपण चांगलं वागलं तर उद्या तेच आपल्या घरचे पण चांगले वागतील, आपले संस्कार त्यांच्यावर पडतील असं.
असं करते लोक. तर खरंच असं म्हणजे मला खूप त्या ताईची कमेंट आवडली. 2-3 कमेंट आल्या, मला खूप आवडल्या. तर नक्कीच माझा व्हिडिओ तुम्हाला पण कसा वाटतो मला नक्कीच सांगा. आवडल्यास तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. रामकृष्ण हरी.